नमस्कार बालमित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत 100 समानार्थी शब्द. चला तर मग सुरू करूया. छान, सुरेख, सुंदर. छंद, नाद, आवड. चौकशी, विचारपूस. चेहरा, मुख. चिंता, काळजी. आरंभ, सुरुवात. आज्ञा, आदेश, हुकुम. आशा, इच्छा. ओझे, वजन, भार. अंधार, काळोख. जग, दुनिया, विश्व. जत्रा, मेळा. खात्री, विश्वास. खिडकी, गवाक. गोड, मधुर. ईश्वर, देव, ईश, परमेश्वर. उत्सव, समारंभ, सण, सोहळा. कथा, गोष्ट, कहाणी. कठीण, अवघड. अंग, शरीर. बहीण, भगिनी. बक्षीस, पारितोषिक, पुरस्कार. बाग, बगीचा, उद्यान, वाटिका. बेत, योजना. बादशहा, सम्राट. कविता, काव्य. करमणूक, मनोरंजन. सोने, कनक. कपाळ, ललाट, भाल. कष्ट, श्रम, मेहनत. देह, तन, काया, शरीर. दौलत, संपत्ती, धन. ध्वनी, आवाज, रव. नदी, सरिता, तटिनी, जलवाहिनी. नमस्कार, वंदन, नमन.
आकाश, आभाळ, गगन, नभ, अंबर, अवकाश. आठवण, स्मरण, स्मृती. आरोपी, गुन्हेगार, अपराधी. ओळख, परिचय. आवाज, ध्वनी. प्रवास, सफर, फेरफटका. पाऊलवाट, पायवाट. फलक, फळा. फूल, पुष्प, सुमन, कुसुम. बर्फ, हिम. खेडे, गाव, ग्राम. गरज, आवश्यकता. गवत, ऋण. छान, सुरेख, सुंदर. चिंता, काळजी. घर, सदन, गृह, निकेतन, आलय, निवास. खडक, मोठा दगड, पाषाण. चव, रुची, गोडी. चरण, पाय, पाऊल. चक्र, चाक. गंध, वास, दरवळ. ऐश्वर्य. पत्र, टपाल. पहाट, उषा. परीक्षा, कसोटी. पर्वत, डोंगर, गिरी, अचल, शैल. प्रकाश, उजेड. झोपडी, कुटीर, खोप. झोप, निद्रा. झोका, झुला. झेंडा, ध्वज. डोके, मस्तक, शीर्ष, शीर. भारती, भाषा. भांडण, तंटा. पाऊस, वर्षा, पर्जन्य. पाणी, जल, नीर, उदक, जीवन. पुरातन, प्राचीन.
डोळा नेत्र, नयन, लोचन, चक्षु. डोंगर पर्वत, गिरी. ढग मेघ, अभ्र, घन. ऋण कर्ज. तळे तलाव, सरोवर. तलाव तडाग, सरोवर, कासार. डोंगर पर्वत, गिरी. तुरुंग कैदखाना, बंदिवास. थट्टा मस्करी, चेष्टा. दिवस दिन, वार. जमीन भूमी, धरती, भुई. गुलामी दास्य. गोणी पोते. गौरव सन्मान. जंगल रान. मित्र दोस्त, सोबती, सखा, सवंगडी. मुलगा पुत्र, सूत, तनय. मुलगी कन्या, तनया, दुहिता. विनंती विनवणी. लाज शरम. आई म्हणजेच माता, माय, जननी, माऊली, जन्मदात्री. अचल शांत, स्थिर. अपराध गुन्हा, दोष. अहंकार गर्व. अन्न आहार.